5. प्राध्यापक क्षीरसागर आणि भाषाशुद्धी. गेल्या जानेवारीत बडोदे येथील 14व्या वाङ्मय परिषदेचे जे अधिवेशन झाले त्याचे अध्यक्ष प्राध्यापक क्षीरसागर हे होते. त्यांच्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी भाषाशुद्धीवर पुष्कळच कडक टीका केलेली आहे. त्याविषयी आमचे काय मत आहे ते कळावे म्हणून अनेक जणांनी आणि स्वतः क्षीरसागर महाशयांनीही मनमोकळेपणे इच्छा प्रदर्शविल्यामुळे या लेखात ते कळवित आहोत. प्राध्यापक क्षीरसागर हे महाराष्ट्रातील एक नामांकित समालोचक आहेत. मराठीत टीकाकार या शब्दाचा सध्या दोषदिग्दर्शक एवढाच जो सामान्यतः अर्थ होतो तशा अर्थी ते टीकाकार नाहीत, तर कोणत्याही विषयाचे मार्मिक विचक्षण दोषांप्रमाणेच गुणांचाही यथावत परामर्श घेणारे असे ते एक संभवित समालोचक आहेत. ते स्वतःच सांगतात त्याप्रमाणे त्यांचे प्रस्तुतचे भाषणही मराठी भाषेविषयी आणि साहित्याविषयी त्यांना वाटणाऱ्या कळकळीचे द्योतक आहे. या भाषणात त्यांनी आजच्या मराठी साहित्याच्या कित्येक पैलूंविषयी उद्बोधक उहापोह केलेला आहे. त्या क्षेत्रात घडणाऱ्या अनेक प्रमादांचे परिश्रमाने टिपण करून ते टाळण्याचा जो उपाय त्यांना सुचला तो सांगितला आहे. त्यांचे भाषण त्या त्या प्रकरणी मननीय आहे. तथापि कालाभावी नि स्थलाभावी त्यांच्या भाषाशुद्धीच्या विवेचनापुरताच काय तो त्याचा परामर्श या लेखात आम्हास घ्यावा लागत आहे याचा आम्हासही खेद वाटतो. पुन्हा या विषयावर त्यांनी एखादा वैयक्तिक लेख लिहिला असता तर ती गोष्ट निराळी होती, पण हे भाषण त्यांनी एका वाङ्मय परिषदेच्या अध्यक्षपीठावरून दिले असल्याने त्याला थोडेसे स्थान महात्म्य आलेले आहे. यामुळे अगदीच उपेक्षा करता येत नाही. भाषाशुद्धीचे क्षीरसागर हे प्रथमपासूनच कडवे विरोधक आहेत. प्रथम प्रथम तो साहजिकच होता. सन 1924 मध्ये आम्ही हे आंदोलन संघटितपणे चालू केल्यानंतर त्यावेळच्या साहित्यारथी समजल्या गेलेल्या बहुतेक गृहस्थांनी भाषाशुद्धीविषयी विरोधकांची भूमिकाच घेतलेली होती. साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद ज्यांनी केव्हा तरी भूषविले अशा 2-3 प्रख्यात साहित्यिकांची उदाहरणे पुरावा म्हणून दिली तरी पुरे आहेत. कैलासवासी प्राध्यापक माधवराव पटवर्धनांनी तर भाषाशुद्धी विरोधकांचे त्यावेळी नेतृत्व स्वीकारले होते. परंतु आमचे लेख केसरीत सन 1925 मध्ये आल्यानंतर ते भाषाशुद्धीचे इतके एकनिष्ठ पुरस्कर्ते बनले की त्यांनी आम्हासही उर्दू शब्दावरील बहिष्कारात मागे टाकले. त्यांनी भाषाशुद्धी विवेक म्हणून जे पुस्तक लिहिले आहे त्यात त्यांनी म्हटले आहे की भाषाशुद्धीचे ममत्व सावरकरांच्या लेखमालिकेवर विचार करीत असताना मला प्रथम कळले. त्यावेळचे दुसरे साहित्यरथी म्हणजे कैलासवासी श्रीपाद कृष्ण कोलटकर. त्यांच्या विरोधी लेखांना आम्ही 16 जून 1927चे श्रद्धानंदांच्या अंकात जे उत्तर दिले ते वाचल्यावर त्यांनी प्रकटपणे प्रसिद्ध केले की अनावश्यक अशा इंग्रजी शब्दांप्रमाणेच उर्दू शब्दांनाही बहिष्कारलेच पाहिजे. हे भाषाशुद्धीवादाचे तत्व व्यवहारातही आणण्याचा मी निश्चय केला आहे.
साहित्य सम्राट तात्याराव केळकरांची ही गोष्ट तशीच वरील पुस्तकात प्राध्यापक पटवर्धन लिहितात, श्रीयुत नरसोपंत केळकर हेही भाषाशुद्धीचे मूळचे विरोधकच, पण सन 1936च्या आसपास त्यांचा तात्विक विरोध मावळला. इतक्या चळवळीनंतर महाराष्ट्रातील या अग्रेसर लेखकांची भाषाशुद्धीचे तत्वाला मान्यता मिळाली. श्री केळकर यांनी इतक्या वर्षांशी जडलेली सवय सोडून अनावश्यक उर्दू इंग्रजी शब्द शक्यतो न वापरण्याची नवी सवय लावून घेण्याचा निश्चय या वयात षष्टब्दीपूर्तीनंतर करावा हे त्यांच्या तत्वनिष्ठेचे नि प्रगतिशीलतेचे द्योतक आहे. अशा अनेक साहित्यरथींचा विरोध मावळत गेला नि भाषाशुद्धी मंडळाच्या सक्रिय आंदोलनाने मराठीवर तिची छाप अधिकाधिक पडत गेली. तथापि त्यावेळी एक उपसाहित्यिक म्हणूनच गणले जाणाऱ्या क्षीरसागरांचा विरोध मात्र न मावळता तो अधिकच कडवा होत गेला. त्यांना वाटणारा विरोध बोलून दाखवण्याचे त्यांचे स्वातंत्र्य आम्हासही मान्य आहे, पण त्यांच्या या प्रस्तुतच्या भाषणात त्यांनी या विषयीशी संबंध असलेले युक्तिसंमत आक्षेप कुठेही न घेता आजच्या मराठी लिखाणात, मुद्रणात, शिक्षणात, नभोवाणीत, भाषणात त्यांनी जे जे नाना प्रकारे दोष आढळले त्यांची सरभेसळ चर्चा करीत जाऊन अधेमधेनी येता जाता ते भाषाशुद्धीचे नाव अशा प्रकारे घेत गेले आहेत की जणू काय या सर्व दोषांना भाषाशुद्धीच कारण आहे. हे त्यांचे धोरण मात्र सरळ सुसंगत नि योग्य नाही. इतर विषयात ते जी समालोचकाची भूमिका घेतात म्हणून आम्ही वर सांगितले आहे, ती त्यांची भूमिका भाषाशुद्धीचा प्रश्न निघाला की अनेकदा ढळते नि टीकाकाराच्याच नव्हे तर अगदी वाह्यात टीकाकाराच्याच खालच्या पातळीवर येतात. जर त्यांनी भाषाशुद्धीचे त्यांचे विवेचन वा आक्षेप निराळे नि एकत्र दिले असते तर त्यांचा समाचार घेणे सोपे झाले असते. भाषाशुद्धीची मूलसूत्रे आम्ही सन 1925 पासून वारंवार सांगत आलो असताही याविषयी चकार शब्द न काढता भाषाशुद्धीच्या नि राष्ट्रभाषेच्या अशास्त्रीय कल्पना या आक्षेपापासून तो यातच मराठीचे मरण आहे या आक्षेपापर्यंत त्यांनी केवळ अभद्र विशेषणांचीच काय ती उतरण रचली आहे. त्यापेक्षा ती भाषाशुद्धीची मूलसूत्रे देऊन मग ती कशी अशास्त्रीय आहेत हे दाखवले असते तर त्यांची चर्चा शास्त्रीय युक्तिवादाला धरून झाली असती. तथापि जरी आम्ही तेच ते सांगत बसण्यास आता कंटाळलो तरी ज्या अर्थी क्षीरसागरांनी जुनाट आक्षेपच पण नव्याने पुढे आणले आहेत, ज्या अर्थी साहित्यिकांच्या नव्या पिढीला ती मूलसूत्रे किंवा त्या आक्षेपांची जुनी उत्तरे माहीत नसल्यामुळे हे आक्षेप खरे वाटण्याचा संभव आहे, त्या अर्थी ती मूलसूत्रे एकदा पुढे ठेवली की त्या कसोटीवर पारखले जाताच क्षीरसागरांचे भाराभर आक्षेप आपोआप खोटे पडतात. आणि ज्या अर्थी प्रचाराचा आत्माच पुनरुक्ती असल्यामुळे भाषाशुद्धीचे मर्म नव्या पिढीला सांगणे हे अपरिहार्य कर्तव्यच आहे, त्या अर्थी आम्ही ती मूलसूत्रे पुन्हा एकदा थोडक्यात खाली देत आहोत. भाषाशुद्धीची मूलसूत्रे. 1. गीर्वाण भाषेतील साराचा सारा संस्कृत शब्दसंभार आणि संस्कृतनिष्ठ अशा तामिळ, तेलुगू ते आसामी, काश्मीरी, गौड, भिल्ली बोलीपर्यंत ज्या आमच्या प्रांतिक भाषा भगिनी आहेत त्या सर्वातील मूळचे प्रांतिक शब्द हे सर्व आमच्या राष्ट्रभाषेच्या शब्दकोशाचे मूलधन, स्वकीय शब्दाचे भांडवल होय. 2. या आपल्या राष्ट्रीय शब्दभांडारात ज्या वस्तूंचे विचारांचे वाचक शब्द होते वा आहेत वा निर्मिता येतात त्या अर्थाचे उर्दू, इंग्रजी प्रभृती परकीय शब्द वापरू नयेत. जर तसे परकीय शब्द आपल्या पूर्वीच्या ढिलाईमुळे आपल्यात घुसले असतील तर त्यांना हुडकून काढून टाकावे. अद्यतन विज्ञानाची परिभाषा नवे नवे संस्कृत प्राकृतोत्पन्न शब्द पाडून व्यक्तविली जावी. 3. परंतु ज्या परदेशी वस्तू इत्यादी आपल्याकडे नव्हत्या त्यामुळे ज्यांना आपले स्वकीय जुने शब्द सापडत नाहीत आणि ज्यांना त्यांच्या त्या परकीय शब्दांसारखे सुटसुटीत स्वकीय शब्द काढणे दुर्घट जाते असे परकीय शब्द मात्र आपल्या भाषेत जसेच्या तसे घेण्यास प्रत्यवाय नसावा. जसे बूट, कोट, जॅकेट, गुलाब, जिलबी, बुमरँग, टेबल, टेनिस इत्यादी. तथापि अशा नव्या वस्तू आपल्याकडे येताच त्यांना कोणी स्वकीय नावे देऊन ती रुळवून दाखवील तर उत्तमच. 4. त्याचप्रमाणे जगातील कोणत्याही परकीय भाषेत जर एखादी शैली वा प्रयोग वा मोड ही सरस वा चटकदार वाटली तर तीही आत्मसात करण्यास आडखाट नसावी. निव्वळ कुभांड. या मूलसूत्रांवर आधारलेल्या भाषाशुद्धीच्या आंदोलनावर तात्विक असा एकतरी आक्षेप क्षीरसागरांना घेता आलाय का? मराठी भाषेवर तिच्या खालील व्यावहारिक परिणामांविषयी जरी त्यांनी त्या विषयाशी सुसंगत अशी बांधेसूद चर्चा त्या भाषणाच्या एखाद्या छेदकात केली आहे का? जिथे जिथे त्यांनी तशी चर्चा करण्याचा देखावा उत्पन्न केला आहे तिथे तिथे जे भाषाशुद्धीचे म्हणणे नाही तिचे म्हणणे आहे असा विपर्यास करूनच नाही नाही ते आरोप केलेले आहे. भाषणाच्या पहिल्या 3-4 पानातच त्यांनी कोण्या वृत्तपत्राच्या कोण्या सोलापूरच्या बातमीदाराने उर्वरित हा शब्द चुकीच्या अर्थी वापरला, एका साप्ताहिकात अंतर्मुख या शब्दाचे ठाई अंतर्भूत जीवन हा शब्द वापरला अशी निनावे उदाहरणे देऊन लगेच म्हटले आहे की माझी हकाटी अर्थशून्य नि बोजड शब्द वापरण्याच्या बौद्धिक विकृतीसंबंधी आहे.
गेल्या 25 वर्षात म्हणजेच भाषाशुद्धीच्या आग्रहामुळे अनधिकारी व्यक्तींनाही शब्दनिर्मितीची सनद मिळाल्यापासून मराठी शब्दसंग्रहात फार मोठी वाढ झालेली आहे. पण शब्दांची शुद्ध रूपे आणि शुद्ध उच्चार यांची हानी झाली आहे. आता त्यांनी दिलेल्या उदाहरणांचा भाषाशुद्धीशी काय संबंध? भाषाशुद्धीची जी सूत्रे वर दिलेली आहेत त्यात शक्यतो स्वकीय शब्द वापरावेत एवढाच आग्रह आहे. अर्थशून्य, बोजड नि अशुद्ध शब्दच वापरले पाहिजेत असा का त्यात आग्रह धरलेला आहे? गेल्या 25 वर्षापूर्वी अगदी मोजू ना, कोणत्याही साप्ताहिकात किंवा कोण्याही बातमीदाराने अशुद्ध वा चुकीचा शब्द वापरलेला असा आढळत नाही. शुद्ध आणि सार्थ शब्दाचे ते केवळ सत्ययुग होते आणि गेल्या 25व्या वर्षाच्या पहिल्याच दुष्ट दिवसापासून काय ते अशुद्धतेचे कलियुग चालू झाले आहे असे का क्षीरसागरांना म्हणायचे? बर, तेही गृहीत धरू. तरीही त्याच दिवशी भाषाशुद्धीवादाने अनाधिकारी व्यक्तींनाही शब्दनिर्मितीची जी सनद दिली म्हणून क्षीरसागर सांगतात, ती मूळ सनद किंवा तिची निदान दुय्यम प्रत तरी ते आमच्याकडे किंवा भारत इतिहास संशोधन मंडळाच्या संग्रहालयाकडे धाडण्याची कृपा करतील काय? त्यातल्या त्यात इतकेच बरे झाले की गेल्या 25 वर्षात जे भूकंप झाले, विमाने कोसळली, अतिवृष्टी झाली, ते सारे या भाषा शुद्धीमुळेच झाले, कारण ती या 25 वर्षात जन्मली नि बळावली इतकेही ठासून सांगण्यास क्षीरसागर विसरले. त्यांच्या वरील उतार्यातील शेवटचे वाक्य तर भाषाशुद्धीविरुद्ध त्यांनी केलेल्या कोटीक्रमाचा कळसच आहे. ते म्हणतात, भाषाशुद्धीच्या आग्रहामुळे डॅश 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 शब्दांची शुद्ध रूपे आणि शुद्ध उच्चार यांची हानी झाली आहे. शब्दांचे उच्चारही अशुद्ध करीत जा असे भाषाशुद्धी म्हणाली. हे ऐकून आम्हाला सुद्धा तिच्या विश्वासघातकीपणाचा धाक वाटू लागलाय. त्या भाषाशुद्धीचा नि आमचा इतकी वर्ष इतका जिव्हाळ्याचा परिचय असताही तिने माझा संबंध मराठी शब्दांशीच काय तो आहे एवढेच काय ते आम्हाला सांगितले होते. परंतु मराठी शब्दांचे उच्चारही ती बिघडवणार आहे या तिच्या अंतस्थ दुष्ट हेतूचा उच्चारसुद्धा तिने आमच्यापाशी कधी केला नाही. विद्यार्थ्यांनो, तुम्ही यवन शब्दांचे ठाई यौवन नि यौवन शब्दांचे ठाई यवन शब्द वापरीत जा. जुळवणाऱ्यांनो, तुम्ही छपाईची जुळणी करताना, विशेषतः क्षीरसागरांचे हे भाषण छापताना शक्य तितके मुद्रण दोष करा. नभोवाणीतील वक्त्यांनो, तुम्ही संस्कृत शब्द अशुद्धपणे उच्चारित जा. नभोवाणीवर अयोग्य व्यक्तींना नेमा. लोकांनो, घनश्याम शब्दाचा घनश्याम असा नि शरदचंद्र शब्द शरश्चंद्र असा नि दृश्य शब्द दृश्य अशा पाट्यांवर लिहिण्याची चूक हटकून करत जा. असा उपदेश भाषाशुद्धीच्या प्रवर्तकांनी कधीतरी दिलेला आहे का?
परंतु साहित्य क्षेत्रात घडणाऱ्या या नानाविध दोषांचे परिणाम 10-15 पानातून करीत करीत मध्येच शिणक आल्यासारखे एकदम उसळून क्षीरसागर सांगतात, हे सारे भाषेतील दोष करणारे लेखक एका विशिष्ट संप्रदायाचेच आहेत. तो संप्रदाय मोडून काढला पाहिजे, हे माझे आजचे प्रतिपादन आहे. या क्षेत्रात हिंदुत्ववादी, गांधीवादी, समाजवादी आणि साम्यवादीही सारखेच अपराधी आहेत. प्रारंभ मात्र भाषाशुद्धीवादी हिंदुत्वनिष्ठांनी केला. या दृष्टीने ते या दोषाला अधिक जबाबदार आहेत, एवढेच काय ते. यावर क्षीरसागर पंतोजींना आमचे इतकेच उत्तर आहे की त्यांच्या ज्या कोण्या विद्यार्थ्याने यवन शब्दाचे ठाई यौवन शब्द वापरला, तशी चूक आपणही इथे प्रतिपादन हा तर्कशुद्ध विवेचनातच काय तो शोभणारा शब्द वापरण्यात करतात. भाषाशुद्धीवादाशी तर्कशुद्धीवादाशी बादरायण संबंध सुद्धा नसलेले हे भाराभर दोष तिच्यामुळे घडतात असे भासविणारी ही आपली एक अडाणी चपळाई आहे, निव्वळ कांगावा आहे, एक कुभांड आहे, प्रतिपादन नव्हे. हा म्हणे जातीवंत मराठीचा अभिमान. भाषाशुद्धीचा विडा हिंदुत्वनिष्ठांनीच पहिल्याने उचलला. हे दोष दाखवण्यासाठी का होईना, पण क्षीरसागरांनी मान्य करावे, यात हिंदुत्वनिष्ठ स्वतःचा गौरवच मानतील. समाजसत्तावादी प्रभृती इतर पक्षही संस्कृतनिष्ठ शब्दांनी मराठीची संपत्तीनी शोभा वाढवीत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. विरोध विकास, श्रममूल्य, वर्गविग्रह, शासनसंस्था, भाववाढ, उत्पादक धन, निभोग्य धन प्रभृती अनेक नवे अर्थपूर्ण स्वकीय शब्द त्यांनी मार्क्सवादावरील मराठी पुस्तकातून योजलेले आहेत. लोकमान्य पत्राचे संपादक गाडगीळ यांचे आम्ही एकदा याविषयी प्रत्यक्ष अभिनंदनही केले होते. पण क्षीरसागरांच्या जातीवंत मराठीस मात्र यामुळे मळमळून येत आहे. अरबीनिष्ठ उर्दू नि पार्लमेंट काउन्सिलसारखे परके शब्द घेतलेच पाहिजेत हा ज्या क्षीरसागरांचा या भाषणात उघड उघड आग्रह आहे, यालाच जे उदाहरणा समजतात तेच क्षीरसागर हिंदी बंगालीसारख्या आमच्या भाषा भगिनीतून सुद्धा उत्तरदायित्व, हार्दिक, साहित्यिक असे शुद्ध संस्कृत शब्दही मराठीतच वापरले जातात याविषयी निषेध करण्याइतके आकुंचित बनतात. संस्कृत हा आमच्या सर्व प्राकृत भाषांचा समायिक शब्दरत्नाकर आहे. हिंदीत मराठीतले हुतात्मा, क्रमांक, दिनांक प्रभृती शब्द घेतले जातात. संस्कृतनिष्ठ हिंदी ही राष्ट्रभाषा झाली असता आमच्या संस्कृतनिष्ठ मराठीला काहीच भय नाही. भय आहे ते उर्दूनिष्ठ याने हिंदुस्थानीचे. इतिहासाला तवरीख ने शिक्षणाला तालीम म्हणा हा उघड हट्ट धरणारी ही याने हिंदुस्थानी राष्ट्रभाषा झाल्यास उर्दू शब्दांचा लोंढाच्या लोंढा मराठीत पुन्हा घुसेल, हे आहे खरे संकट. पण क्षीरसागरांनी त्या याने हिंदुस्थानी विरुद्ध चकार शब्दसुद्धा काढलेला नाही.
कारण त्यांच्या जातिवंत मराठीचे नि याने हिंदुस्थानीचे गोत्रच मुळी एक. यामुळेच बौद्धिक, सामरिक, नौदल, सांसदिक, विधेयक, अवैध यासारखे शब्द दैनिकांच्या रात्रपाळीत पेंगता पेंगता का वापरता म्हणून उपसंपादकांना क्षीरसागर धमकावीत आहेत. वरीलसारखे शुद्ध, प्रौढ, अर्थपूर्ण शब्द जे उपसंपादक नि संपादक काढू शकतात तेच आज मराठीचे वैभव, शक्ती नि सोज्वळता वाढवीत आहेत. जर खरोखरच असे उत्तम शब्द कोणी उपसंपादक पेंगत असतानाही काढू शकत असेल तर त्यांची ती पेंगत पार्लमेंटसारखे शब्दसुद्धा परकीय भाषेतून घरात घेईन असं म्हणवणाऱ्या जातीवंत मराठीच्या चौचाल जागरणापेक्षा अधिक शुद्धीवर होती. क्षीरसागर महाशयांनी अशुद्ध म्हणून आम्ही सुचविलेला अद्यावत हा शब्दही वेठीस धरला आहे आणि सांगितले आहे की सुमारे 20 वर्षानंतर मुंबई सरकारने तो अद्ययावत असा सुधारून दिला. ही माहिती चूक आहे. आम्ही अप टू डेट या शब्दाला प्रथमच 3 शब्द सुचवले, अद्ययावत, अद्यावत नि अद्यतन. प्रतिभा मासिक नोव्हेंबर 1935 मध्ये हे प्रसिद्ध झालं आहे आणि तेव्हापासून हे वारंवार सांगितले आहे की मूळ शब्द अद्ययावत हा संस्कृतात शुद्ध, परंतु तो प्राकृतामध्ये तिच्या मोडीप्रमाणे अशुद्ध होणार नाही. संस्कृत शब्द प्राकृतात प्राकृत व्याकरण नि रूढी यांच्यामुळे असेच आखूड नि सुटसुटीत होतात. त्यांची उदाहरणे आम्ही प्रारंभीच दिलेली होती की जसे यच्चयावत हा मूळ शब्द साधारणतः प्राकृतात उच्चारताना यच्चावत असा उच्चारला जातो. तसेच अद्यावत या प्राकृत रूपाविषयी समजावे. अग्न्यागाराचे प्राकृत रूप अग्यारी, ज्ञानेश्वरांचे ज्ञानबा, तसेच हे. प्रथमच ही चर्चा आम्ही केलेली असल्यामुळे 20 वर्षानंतर मुंबई सरकारने ही चूक सुधारली हे म्हणणे मिथ्या आहे. पण अशुद्धतेचीच अडचण असेल तर क्षीरसागरांनी शुद्ध रूप जे अद्ययावत ते वापरावे. अद्यतन हा शब्द योजावा. हे रूप दोन्ही शब्दही आम्ही अद्ययावत हे रूप सुचवले त्याचवेळी सुचवलेले आहे. बरं, आम्ही सुचवले म्हणून ते शब्दही नको असतील तर ह्यांनी त्यांचा एखादा स्वकीय शब्द सुचवावा. आम्ही चांगला असल्यास तोच वापरू, पण अप टू डेट आणि त्यातही आस्थागायतसारख्या धेडगुजरी नि बाडगा शब्द जो क्षीरसागरांच्या जिवंत मराठीत खपतो तो मात्र वापरू नये. ज्यांना खेडवळ म्हटले जाते त्या मराठी लोकात जी खणखणीत नि रोकडी बोलली बोलली जाते तीतच खरे जिवंत नि स्वकीय मराठी शब्द सापडतात. ते आम्हास अतिशय आवडतात. परंतु क्षीरसागर जिला जातीवंत मराठी म्हणतात ती कशी असते हे त्यांच्या याच भाषणातील मराठीवरून पाहू म्हणजे संपले. जातीवंत कसली? ही आहे पाकिस्तानी मराठी.
मार्गातून रंगीत पाटीवर कुठे घनश्याम असा अशुद्ध शब्द लिहिलेले पाहून त्यांना चीड आली म्हणून भाषणात ते सांगतात ते ठीकच, परंतु त्याच मार्गामार्गातून क्लॉथ मर्चंट, फ्रूट मार्केटपासून तर वॉशिंग कंपनी, हेअर कटिंग सलूनपर्यंत ज्या शेकडो पाट्या लागलेल्या असतात त्यांची काही त्यांना चीड येत नाही. भाषणात त्या बाडग्या प्रवृत्तीविरुद्ध चकार शब्द नाही. त्यांच्या भाषणात त्याशिवाय, त्याखेरीज हे शब्द चाळीत 50 वेळा कुठेतरी एका वाक्यातून अनेकदा आले आहेत. पण जर त्या उर्दू शब्दांचे ठाई त्या वाचून, त्या विना इत्यादी स्वकीय शब्द योजले असते तर मराठी काय भ्रष्ट झाली असते? बद्दल शब्द तर त्यांच्या भाषणात नुसता बोकाळला आहे. त्याचे ठाई त्याविषयी, त्यासंबंधी, त्या प्रकरणी इत्यादी अनेक स्वकीय पर्याय असता त्यांना ते शिवत नाहीत. जबाबदारी, बेजबाबदार हे शब्दही ते 50 वेळा वापरतील, पण उत्तरदायित्व, दायित्व शून्य हे स्वकीय शब्द हिंदी बंगालीतून घेतले म्हणून यातच मराठीचे मरण आहे असे त्यांना वाटते. कायदा शब्दाला मराठीत प्रतिशब्द स्वकीय असा उरला नाही याची त्यांना खंत वाटत नाही. पण अवैध शब्द ऐकताच ते त्रस्त होतात. भाषाशुद्धीच्या प्रवृत्तीने शतावधी शुद्ध स्वकीय शब्द मराठीत रुळले असताही त्याचे कौतुक न वाटता त्यात एखादा अशुद्ध शब्द सापडतो की नाही याविषयी त्यांची लेखणी कावळ्यासारखी टपत आहे. तेही असो, पण कायदे पंडित, कायदेशास्त्र, कायद्यात्मक, कायदा असे परकी धेडगुजरी शब्द मराठीत येता जाता वापरले जात असताही त्या अशुद्धतेची घाण मात्र त्यांना येत नाही. उलट विधिमंडळ हा शब्द मराठीत रुळला असतानाही ते त्यांच्या भाषणात कायदेमंडळ हा मरू घातलेला अशुद्ध परकी शब्दच पुन्हा पुन्हा वापरतात. मथळा, शीर्षक हे स्वकीय शब्द असता हेडलाईन, प्राध्यापक असता प्रोफेसर, जुळारी सोडून कंपोजिटर असे कित्येक इंग्रजी शब्द त्यांच्या साहित्यिक भाषणात डौलाने वावरत आहेत. तऱ्हा, अंदाज, बेसुमार, मगदूर, खाजगी, खातर, लष्कर, खबरदारी, मतलब, शहर, पेश, नजर, इलाज, खास, कायम, अजिबात, अहवाल, जरूर अशा अनावश्यक अरबी उर्दू शब्दांचा त्यांचे भाषणात नुसता बुजबुजाट झालेला आहे. या शब्दांना स्वकीय शब्द असताही भाषाशुद्धीवर सूड उगवण्याचे पंचमस्तंभीय समाधान उपभोगण्याकरताच की काय हे अनावश्यक इंग्रजी उर्दू शब्द ते हटकून पानोपानी वापरतात. ही आहे त्यांची जातीवंत मराठी.
राष्ट्रभाषेत निदान 33% तरी अरबी उर्दू शब्द ठेवलेच पाहिजेत म्हणून उघडपणे हट्ट धरणाऱ्या काही यानी हिंदुस्थानीवाल्यांप्रमाणे प्राध्यापक क्षीरसागरांनीही अशी प्रतिज्ञाच केलेली दिसते की भाषाशुद्धीवाद्यांनो, तुमच्या संस्कृतनिष्ठ मराठीची मी पाकिस्तानी मराठी करून सोडीन तरच नावाचा क्षीरसागर, नाहीतर नाव पालटून देईन. तसेच असेल तर टीकाकार क्षीरसागरांना आम्ही काहीच विनंती करू इच्छित नाही, परंतु समालोचक क्षीरसागरांविषयी आम्हाला जो यथाप्रमाण आदर आहे त्यामुळे त्यांना मात्र शेवटी एक विनंती राष्ट्रीय स्वाभिमानापायीच नि स्वभाषेच्या प्रतिष्ठेपायीच करावीशी वाटते की त्यांनी एक आठवडाभर तरी भाषाशुद्धीविरुद्ध त्यांचे जे काही पूर्वग्रह असतील ते अगदी एका बाजूस ठेवावे. समालोचकाला शोभेल अशा शांत निसमाहित मनस्थितीत भाषाशुद्धीची वर दिलेली मूलसूत्रे तेवढी पुढे ठेवावी आणि स्वतःला विचारावे की परकीयांनी तलवारीचे बळावर आमच्यावर जी परराज्य स्थापिली त्या दुःखद नि अवश काळात आमच्या मनोभूमीत परशत्रूंनी उभारलेल्या या आमच्या पराभवाच्या सूक्ष्म स्मारकांना, त्या अनावश्यक इंग्रजी उर्दू शब्दांना आज आमचाही दिवस उगवला असता, ती विधर्मीय नि विराष्ट्रीय राज्यसत्ता आज आम्ही उखडून टाकली असता, या अनावश्यक परकीय शब्दांनाही का उखडून टाकू नये? आपले स्वकीय शब्द का वापरू नयेत? निदान तसे ते कोणी वापरले तर त्यात वावगे काय आहे? अशाच भावनेने इंग्रजीला उखडून आयर्लंडने गॅलिक भाषा पुनर्जीवित केली. अरेबीला उखडून तुर्कींनी स्वकीय तुर्की भाषा जिवंत केली नि गेली सहस्त्र वर्षे अक्षरशः मृतपाय झालेली होती ती हिब्रू भाषा गेल्या अवघ्या 10 वर्षात ज्यूंनी नुसती जिवंत केली नाही तर ती राष्ट्रभाषा करून सोडून परराष्ट्र दूतावासातही तीच वापरली पाहिजे म्हणून ठरवून टाकले. अशाच विरोचित भावनेने शिवछत्रपतींनी राज्यव्यवहार कोश लिहविला. त्याच विरोचित भावनेने प्रेरित होऊन आमच्या राष्ट्रभाषेचे साहित्य मंदिर संस्कृतनिष्ठतेच्या बळकट नि पवित्र पायावर उभारावयास हवे.